नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. जरांगे पाटील समोर बसलेल्या अभ्यासकांना विचारत होते, तुम्हाला या गोष्टी मान्य आहेत का? आणि तेव्हाच गर्दीतून एकाने प्रश्न विचारला.
सगळ्या मागण्या आहे का बावचळून करू नको. काय म्हणणार तू? तू काय बधीर झालेला आहे का काही? तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली का तुझ्या मागं? आणि मग आता काय म्हणलं, तू का सरडेल डोक्याचा आहे का काय आहे का? तुला जे आर कळत का? जे आर कुठून आणलं रे, कुठून लय?
जरांगे पाटलांनी त्या व्यक्तीचं म्हणणं ऐकलं नाही, तर त्या व्यक्तीचं म्हणणं काय होतं, ती व्यक्ती कोण होती, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, राज्य सरकारने Manoj Jarange पाटलाच्या मागण्या मान्य केल्या आहेत. सध्या मराठा आंदोलकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अशातच आता Manoj Jarange पाटील यांना सरकारने पुन्हा फसवले असल्याचा दावा एका मराठा नेत्याने केला आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करताच मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील यांनी पाच दिवस सुरू असलेलं उपोषण मागे घेतलं. मात्र सरकारने हैदराबाद गॅजेट संदर्भात दिलेल्या जी आरमध्ये त्रुटी असल्याचा मराठा राज्य समन्वयक योगेश केदार यांनी म्हटलं आहे. तसेच Manoj Jarange पाटील यांना सरकारने पुन्हा फसवलं असल्याचा आरोप देखील योगेश केदार यांनी केला आहे. मराठा राज्य समन्वयक योगेश केदार यांनी म्हटले की सरकारकडून देण्यात आलेल्या जी आरमध्ये स्पष्टता नाही, त्यामुळे या जी आरला न्यायालयामध्ये चॅलेंज केले जाऊ शकते. त्याचबरोबर महाराष्ट्रात कुणबी नोंदी शोधण्यासंदर्भात माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीने काम यापूर्वीही केले आहे. त्यामध्ये आज राज्य सरकारकडून हैदराबाद संदर्भात जी आर देऊन Manoj Jarange पाटील यांची फसवणूक केली आहे, असं योगेश केदार यांनी म्हटलं आहे. योगेश केदार पुढे म्हणाले की मराठ्यांनो थोडं थांबा, सरकार गडबड करते. दादांनी मला जी आर तपासून घेण्याची जबाबदारी दिली होती. मी सत्य सांगितले, पण माझे ऐकून घेण्यास कोणी तयार नाही. ज्याच्या मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा कुणबी नोंदी आहेत त्यांच्या कुळातील लोकांना या जी आरचा फायदा होईल, परंतु ज्या मराठा बांधवांना वरील नोंदी भेटणार नाहीत त्यांना याचा काही फायदा होणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर ज्यांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळाल्यात त्यांनाच याचा लाभ होईल. ज्यांच्या गावात कुळात नोंदी सापडल्याच नाहीत त्यांचे काय, याची स्पष्टता आणावी लागेल. त्यामुळे या जी आरमध्ये सुधारणा आवश्यक आहेत, त्यात स्पष्टता आणावी अशी विनंती मी दादांकडे करतोय. शेवटी शेकडो बलिदानाला तसेच मनोज दादांच्या त्यागाला गोड फळ यावे हीच इच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मनोज दादांनी त्यांचे तिथे ऐकायला पाहिजे होते का की नाही, हे आपण कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करा.